नमस्कार. अर्थसहाय्यासाठी दिव्यांगांना माराव्या लागतात चकरा. विनंती अर्ज करूनही अर्थसहाय्य खात्यावर पडेना. डिग्रस कराळे दिव्यांगांना शासनाकडून दुर्धर आजारासाठी मिळणारे अनुदान वेळेवर मिळत नाही. त्यामुळे दिव्यांगांना अर्थसहाय्यासाठी समाज कल्याण विभागाकडे चकरा माराव्या लागत आहे. जिल्हा समाज कल्याण विभागामार्फत जिल्ह्यातील दिव्यांगांना त्यांच्या दुर्धर आजारासाठी अर्थसहाय्य शासनाकडून मिळते. त्यासाठी समाज कल्याणमार्फत मागील 6 महिन्यांपासून अर्ज मागविण्यात आले होते. या संदर्भात 2 महिन्यापूर्वी सर्व अर्जांची छाननी करण्यात आली होती. त्यातील जिल्ह्यातील 208 दिव्यांग लाभार्थी निवडले गेले होते. त्यातून 140 दिव्यांगांना ईश्वर चिठ्ठीद्वारे 4-5 डिसेंबर रोजी जिल्ह्यातील दिव्यांग व समाज कल्याणाचे अधिकारी यांच्या उपस्थितीत जिल्हा प्रदेश अध्यक्ष सभागृहात 940 दिव्यांगांची चिठ्ठीद्वारे निवड करण्यात आली. परंतु 1.5 महिना झाला तरी अजूनही दुर्धर आजाराने पीडित दिव्यांगांना खात्यावर अर्थसहाय्य वर्ग झाले नाही. त्यामुळे दिव्यांगांना समाज कल्याणाकडे चकरा माराव्या लागत आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिव्यांगांना त्वरित अर्थसहाय्य देण्याची मागणी प्रदीप वानरे, संदीप खंदारे, हनुमान टेकाळे, वैजनाथ गीते, श्रीकांत कराळे, सदाशिव काकळे वाकळे, दीक्षा बनसोडे, वानखेडे आदींनी केली आहे. धन्यवाद.